नमस्कार पशुपालक बंधूंनो, जाऊयात प्रगतशील मुक्तसंचार गोठ्याच्या भेटीला. या कार्यक्रमामध्ये मी रोहित आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण जावली या गावामध्ये श्री रमेश दशरथ निंबाळकर यांच्या गोठ्यावरती आलोय. त्यांचा गोठा हा अतिशय सुंदर आहे. चारी बाजूने डोंगर वेढलेला आहे आणि त्याच्या मध्यभागी हा बसलेला गोठा आहे. पाठीमागच्या साईडला एक मोठंसं तळ आहे आणि अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये हा गोठा बांधला गेलेला आहे. आज आपण त्यांच्या गोठ्याचं व्यवस्थापन ते कशा पद्धतीने करतायत हे पाहणार आहोत. तसेच त्यांच्या गोठ्यामध्ये ते त्यांच्या जनावरांना कोणकोणत्या सुविधा देत आहेत हे देखील पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात ही कालवडीपासून करूयात. अतिशय सुंदर कालवडी या तुम्हाला ते दिसत असतील आणि काही वासरे सुद्धा या गोठ्यामध्ये आहेत. तर त्यांनी हा एक सेक्शन केलाय वासरांसाठी. अतिशय सुंदर वासरांचं संगोपन यामध्ये केले त्यांनी. तर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या वयोगटातील ती कालवडं आहेत आणि त्यामध्ये काही ईटीची सुद्धा वासरं आहेत, एम्ब्रिओ ट्रान्सफर केलेली ही वासरं आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांनी त्यांना एक व्यवस्था केली एक राहण्यासाठी. ते त्यांच्या गोठ्यामध्ये उत्तम पद्धतीनं त्यांचं संगोपन करत असतात. त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या जनावरांसाठी पहिल्यापासूनच खूप साऱ्या गोष्टी करत असतो. त्यांनी या सगळ्या ज्या कालवडी आहेत त्या गोविंद कामधेनू वंश सुधार योजनेअंतर्गत तयार केलेल्या आहेत. गोविंद डेअरीने ज्या काही सिमेंटच्या सुविधा त्यांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या त्यांनी वापरल्या आहेत आणि त्यातून त्यांनी त्या गायी तयार केलेल्या आहेत. आणि तसेच ते गोविंद डेअरीने त्यांना मार्गदर्शन दिलं होतं. ते सांगतात की त्या मार्गदर्शनाखाली आम्ही वासरांचं संगोपन कशा पद्धतीने करायचं, कालवडींचं संगोपन कशा पद्धतीनं करायचं या गोष्टीवरती ते काम करत असतात. आणि बऱ्याच लोकांचा हा समज असतो की कालवड संगोपन करणं हे तोट्याचं असतं, परंतु यांनी दाखवून दिलं आहे की कालवड संगोपन करणं खरं तर तोट्याचं नाही, फायद्याचं आहे. जर आपण व्यवस्थित आणि योग्य पद्धतीनं कालवडींचं संगोपन केलं तर निश्चित पद्धतीनं आपल्याला हा व्यवसाय परवडू शकतो आणि त्यातून आपण आपली प्रगती साधू शकतो. अशा पद्धतीनं त्यांनी कालवडांचं संगोपन केलेलं आहे. त्यांनी ज्यावेळेस या कालवडींचं संगोपन करायला सुरुवात केली त्यावेळेस ते आवर्जून सांगत होते की आम्हाला गोविंदच्या जे मिल्क रिप्लेसर आहे त्याने फार मदत केली आणि त्यांच्या वासरांना चांगल्या पद्धतीचे रिझल्ट्स मिळायला लागले आणि हळूहळू हळू त्यांनी ते कालवडी मोठ्या केल्या आणि त्यांना चांगला फायदा व्हायला लागला. तर अशा पद्धतीनं ते अतिशय बारीक बारीक गोष्टींवरती काम करतायत आणि वासरांचं आणि कालवडींचं संगोपन करतायत. तर आपण आता दुसऱ्या सेक्शनमध्ये जाऊयात. तर आता आपण गायींमध्ये आलोय. तर तुम्हाला ही गाई दिसते. तर त्यांनी सांगितलं की या गाईला एम्ब्रिओ ट्रान्सफर केले, म्हणजेच भ्रूण प्रत्यारोपण केले. तर गोविंद डेअरीचे जे काही पशुपालक आहेत त्यांच्यासाठी अतिशय प्रभावी योजना आखली, ती म्हणजे गोविंद कामधेनू वंश सुधार योजना. आणि त्या योजनेअंतर्गत एम्ब्रिओ ट्रान्सफर ही संकल्पना राबवली जाते आणि बऱ्याच पशुपालकांच्या गोठ्यावरती आज उच्च वंशावळीच्या आपल्या गोठ्यामध्ये तयार होणाऱ्या, आपल्या वातावरणामध्ये राहणाऱ्या आणि अधिक दुग्ध क्षमतेच्या गायी आज आपण ईटीच्या माध्यमातून तयार करतोय. बऱ्याच पशुपालकांना याचा फायदाही होत आहे आणि तशीच या गायीला ईटी केलेली आहे. आणि बऱ्याच गायी आहेत की ज्या चांगले चांगले दूध देतात, म्हणजे 30-35 प्लस दूध त्या गायी देत आहेत आणि चांगल्या चांगल्या पद्धतीचं त्यांना सिमेंट भरलं जातं आणि त्या अंतर्गत त्यांच्या पैदासी केल्या जातात. तर आत्ता तुम्ही पाहू शकता की पाठीमागे खूप सुंदर सुंदर गायी आहेत. आज जे गोविंदची कामधेनू वंश सुधार योजना आहे त्या योजनेचा ते परिपूर्ण फायदा घेतात असं ते सांगतात. त्यांच्या गोठ्यामध्ये वेगवेगळ्या गायी आहेत, ब्रीडच्या गायी आहेत, जसं की जोरावर असेल, टायसन असेल किंवा आम्रपाल असेल, अशा वेगवेगळ्या गायी त्यांच्याकडे आहेत. तर आपण पाहू शकता की किती सुंदर गायी आहेत. या सगळ्या गायी आहेत, त्यामधील काही दुधाच्या गायी आहेत आणि काही कालवडे आहेत किंवा काही लागट कालवडे आहेत. तर अशा पद्धतीनं हे त्यांचे जनावर आहेत, सुंदर अशी जनावर आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरती कुठेही आपल्याला एक ट्रेस दिसत नाही की त्या ट्रेसमध्ये आहेत किंवा कुठेतरी बंधनात आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं मुक्त संचार करतायत, छान पद्धतीनं राहतायत. आणि आज तुम्ही बघू शकता की त्यांच्या स्किनवरती ग्लोईंग आहे. बऱ्याच गोष्टी चांगल्या चांगल्या त्यांच्या गोठ्यामध्ये दिसत आहेत. अतिशय सुंदर अशा पद्धतीनं त्यांनी गायींचं व्यवस्थापन करतायत. खरं तर अशा पद्धतीनं आपणही आपल्या गायींचं व्यवस्थापन करावं, आपल्या गायी निर्मिती करण्यासाठी काय काय करता येईल या गोष्टींकडे लक्ष द्यावं. बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी आज त्यांनी केलेल्या आहेत. तुम्ही कुठेतरी वाचलं असेल की गायीला कधी हसताना बघितलंय का? तर तुम्ही आज प्रत्यक्षात बघू शकता की गायी आनंदात कशा असतात आणि गायी आनंदात हसतात कशा. या आणि गोविंद डेअरीचा एक स्लोगन आहे की आनंदी गोठ्यातील आनंदी गायी, आणि तशाच पद्धतीने या गायी आहेत. अतिशय सुंदर गायी आहेत. त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने आणि इतक्या बारकाव्यानं या गोठ्यामध्ये त्यांचं व्यवस्थापन केले, खूप सुंदर पद्धतीने केले. मी बऱ्याच गोष्टींवरती येणार आहे, जसं की शेणखत असेल, वेगवेगळ्या गोष्टी असतील, यावरती आपण भरपूर चर्चा करणार आहोत की त्यांनी व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं आहे, त्यांच्या गोठ्याची स्वच्छता कशी असते, काय कसं असतं, बऱ्याच गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. आता आपण पाहू शकता की इथे कोंबड्या आहेत आणि तिची पिल्लं आहेत, तर ती शेण विस्कटतायत. तर बऱ्यापैकी शेण हे साईडला सारलं जातंय आणि शेण सुकतंय आणि चांगल्या पद्धतीनं त्याचा भगरा होतोय. आणि त्यांनी तेच शेण गोठ्यातील आता पावसाळ्यामध्ये ते गोठ्याचं व्यवस्थापन करत होते. पावसाळ्यामध्ये गोठ्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं हे ते पाहत होते. त्यावेळेस त्यांनी हा जो शेणाचा ढिगारा आहे तो एका साईडला केलाय, जेणेकरून त्यांना कोरडी जागा मिळावी आणि चांगल्या पद्धतीनं शेणाचं साठवणूक व्हावी. तर अशा पद्धतीनं त्यांनी शेण बाजूला काढलेलं आहे. ते शेणावरती प्रक्रिया करतात. आज बऱ्यापैकी आपण जर शाश्वत दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर बऱ्यापैकी विचार करतो, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे शेणखत. आपण शेणखतावरती प्रक्रिया करून शाश्वत दूध व्यवसाय करू शकतो, जसं की प्रोमखत असेल, बोकाशी खत असेल किंवा गांडूळ खत असेल, अशी वेगवेगळी खते निर्मिती करून आपण त्यातून पैसा कमवू शकतो. असा सुंदर जो प्रकल्प आहे त्यांनी राबवला आहे. त्यांच्या गोठ्यामध्ये शेण व्यवस्थित केलेलं आहे आणि नंतर ते त्याच्यावरती प्रक्रिया करणार आहेत. काही काळ आता पावसाळ्याचा काळ आहे, त्यामुळे पावसाळ्याचा काळ सरल्यानंतर ते त्याच्यावरती प्रक्रिया करणार आहेत. खरं तर आता तुम्ही पाहिलं, मी तुम्हाला मगाशी एक गोष्ट दाखवली की कोंबड्या आहेत.
त्या काय करतात, शेण विस्कटतात आणि विस्कटल्यामुळे काय होतं तर ते सुटसुटीत होतं आणि ते चांगल्या पद्धतीनं भगरा झाल्यामुळं त्याचं चांगलं उत्तम शेणखत तयार होतं आणि हे असंच शेणखत तयार झालेलं आहे. तर मुक्तसंचार गोठ्याचा एक सगळ्यात मोठा फायदा आहे की शेणखत चांगल्या पद्धतीचं आणि चांगल्या गुणवत्तेचं मिळतं आणि त्याचा ते आज पुरेपूर फायदा त्यांच्या गोठ्यामधल्या शेणखताचा ते घेत आहेत. अतिशय उत्तम गोष्ट आहे, कारण बऱ्यापैकी ज्यावेळेस दुधाचे भाव कमी जास्त होत असतात त्यावेळेस पशुपालकांना आपल्याला थोडासा संकटाचा सामना करावा लागतो. परंतु आज गोविंद डेअरीकडे असे काही पशुपालक आहेत जे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने याचा बॅलन्स आणि समतोल सांभाळतात व्यवसायाचा. असं शेणखत असेल किंवा कालवडींचं संगोपन असेल किंवा बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी असतील ज्या नाविन्यपूर्ण असतील तशा करत राहतात आणि त्यातून अजून आर्थिक उत्पन्न आपल्याला कसं मिळवता येईल या गोष्टीकडे लक्ष देत असतात. त्यातलेच हे एक आपले गोविंद डेअरीचे पशुपालक आहेत श्री रमेश दशरथ निंबाळकर, ते जावलीमध्ये राहतात. खरं तर या अशा पशुपालकांमुळेच हा व्यवसाय समृद्ध होतो. तर आपण आता एक दुसरा मुद्दा पाहूयात. त्यांच्या गोठ्यामध्ये मी फिरत असताना त्यांनी बऱ्याच गोष्टी मला सांगितल्या. मी त्यांना एक प्रश्न विचारला होता की तुम्ही तुमच्या गोठ्याचं आरोग्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करता, तर त्यांनी सांगितलं की मी माझ्या गोठ्यामध्ये वेळेच्या वेळेला लसीकरण करतो, वेळेच्या वेळेला डिवर्मिंग करतो. खरं तर हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण आपण ज्यावेळेस आपल्या जनावरांची काळजी घेतो त्यावेळेस निश्चित पद्धतीनं आपला व्यवसाय चांगल्या पद्धतीनं चालू शकतो. कारण आजार झाल्यानंतर ना औषधोपचार करण्यापेक्षा आपण आजार होऊ नये म्हणूनच जर आधी काळजी घेतली तर निश्चित पद्धतीनं आपल्याला त्यात फायदा होऊ शकतो. तर अशा पद्धतीने ते डिवर्मिंग करतात, जनावरांचं लसीकरण वेळेच्या वेळेला करून घेतात, गोठ्यामधली स्वच्छता वेळेच्या वेळेला करून घेतात. ते सांगतात की आज माझ्या ज्या गोठ्यामधल्या पाण्याच्या टाक्या आहेत किंवा गव्हाणे आहेत त्यांना मी जर आठवड्याला चुना मारतो आणि चांगल्या पद्धतीचं स्वच्छ पाणी त्यांना देतो, 24 तास चांगल्या पद्धतीचं पाणी देतो आणि हे जे पाणी ते त्यांना चांगल्या पद्धतीचं आरोग्य देतं असं त्यांचं म्हणणं आहे. खरं तर खूप गोष्ट चांगली आहे की आपण गोठ्यामध्ये चुना मारला पाहिजे, आपल्या गव्हाणींना चुना मारला पाहिजे. अशा पद्धतीनं ते त्यांच्या गोठ्यामध्ये आरोग्याचं व्यवस्थापन त्यांच्या जनावरांच्या करत असतात. आणि बऱ्याच गोष्टी आहेत त्यांनी त्यांच्या गायी, आज तुम्ही त्यांच्या गायींकडे बघू शकता की त्यांच्या गायींच्या अंगावरती फार ग्लेझिंग चांगल्या पद्धतीचं आहे, फार सुंदर अशा गायी दिसत आहेत, इतक्या सुंदर आहेत की तुम्ही आज बघू शकता की कोणतीही गाय अशी दिसणार नाही की जी स्ट्रेसमध्ये आहे किंवा आजारी आहे किंवा ती कुठेतरी कुपोषणाला बळी पडली, अशी कधीच दिसणार नाही. ते तशा पद्धतीनंच त्यांच्या आहाराचं व्यवस्थापनही बघतात, चाऱ्याचं व्यवस्थापनही बघतात आणि त्यांच्या आरोग्याचं व्यवस्थापन बघतात. अतिशय सुंदर आरोग्याचं व्यवस्थापन आता मी तुम्हाला सांगितलं तर ते कसे करतात. आता आपण दुसरा एक मुद्दा बघूयात की त्यांच्या आहाराचे व्यवस्थापन ते कशा पद्धतीने करतात, कारण आहाराचं व्यवस्थापन करणं फार महत्त्वाचं आणि गरजेचं असतं. कारण आपण हा व्यवसाय जर आपल्याला चांगल्या पद्धतीचा चालवायचा असेल तर आपण त्यांच्या आहाराचं व्यवस्थापन ते कशा पद्धतीने करतात ते बघूयात. चला तर तर चाऱ्याचं व्यवस्थापन बघत असताना आज त्यांच्या गोठ्यामध्ये ते उत्तम पद्धतीनं चाऱ्याचं नियोजन करत असतात. ते वर्षभर पुरेल असं मुरघास त्यांनी तयार केला आहे आणि अतिशय सुंदर असा मुरघास आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी मिक्स करून ते त्यांना देत असतात. गायीही छान आनंदाने खातात. तर हा जो थोडा भाग आहे तो दुष्काळीही भाग आहे. बऱ्याच वेळा काय होतं की इथं कडक उन्हाळा पडतो, त्यामुळे जनावरांना चाऱ्याचं व्यवस्थापन करणं फार जिकिरीचं जातं. यासाठी त्यांनी त्यांच्या गोठ्यावरती मुरघास तयार केलेला आहे. तो वर्षभर तसाच राहतो आणि चांगल्या पद्धतीनं पौष्टिक गुणधर्म असल्यामुळे तो त्यांच्या जनावरांसाठी चांगल्या पद्धतीचा आहार ठरतो. दुसरा चारा म्हणजे TMR पद्धतीचा चारा. तर ते त्या TMR पद्धतीचा वापर करत असतात. ह्या बॅग्स दिसत आहेत, यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा चारा असतो. जनावरांना सगळ्या गोष्टी त्यामध्ये मिक्स केलेल्या असतात. TMR म्हणजे टोटल मिक्स रेशन आणि याच अंतर्गत ही जी संकल्पना असते त्या अंतर्गत हा चारा तयार केला जातो. अतिशय पौष्टिक चारा आहे आणि त्या चाऱ्याचा वापर ते करत असतात. आणि हा चारा बऱ्यापैकी जनावरांना म्हणजे की जसं की दुग्ध उत्पादन क्षमतेसाठी उपयोगी येतो, त्यांच्या जनावरांच्या चांगल्या आरोग्यासाठी उपयोगी येतो. अशा पद्धतीचाही चारा ते त्यांच्या गोठ्यामध्ये वापरतात. आता आपण बघूयात की त्यांनी सुक्या चाऱ्याचा स्टॉक तयार केलाय. बऱ्याच वेळा काय होतं की सुका चारा हा लोकांकडे नसतो, फक्त हिरवा चारा असतो. परंतु सुका चारा ही तितकाच महत्त्वाचा आहे जितका हिरवा चारा महत्त्वाचा आहे. आपण आता सुक्या चाऱ्याकडे बघणार आहे. सुक्या चाऱ्याचं महत्त्व आहारामध्ये भरपूर आहे जनावरांच्या. कारण काय होत असतं की आपण फक्त हिरवा चारा दिल्यामुळे जनावरांना तो पुरेसा नसतो, त्यासाठी सुका चाराही फार महत्त्वाचा असतो. आता आपण सुका चारा ते त्यांच्या जनावरांना कशा पद्धतीचा देत आहेत ते देखील पाहूयात. तर ते अशा पद्धतीनं सुका चाऱ्याचे साठवणूक करतात. बऱ्याच वेळा काय होतं, भरपूर पाऊस पडतो किंवा भरपूर कडक उन्हाळा आपल्याला जाणवतो, तर त्यावेळेस अशा प्रकारच्या सुक्या चाऱ्याचे स्टॉक आपल्याला या व्यवसायामध्ये मदत करू शकतात आपल्याला. कारण बऱ्याच वेळा आपले पशुपालक चारा व्यवस्थापन करतानाच नाराज होतात की चारा मिळत नाही किंवा चाऱ्याची टंचाई येते आणि दुग्ध व्यवसाय लॉसमध्ये जातो. परंतु आपण जर व्यवस्थित चाऱ्याचा स्टॉक तयार करून घेतला, मग मुरघासाचा असेल, सुक्या चाऱ्याचा असेल, तर अशा पद्धतीनं जर चाऱ्याचं व्यवस्थित नियोजन केलं तर निश्चित पद्धतीनं हा व्यवसाय आपल्याला परवडू शकतो. हे उत्तम उदाहरण आज यांच्या गोठ्याचं आहे. तर आपण सगळ्या गोष्टींवरती चर्चा केली की चाऱ्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं असावं आणि मागे पण आपण बरीच चर्चा केली की शेणखतावरती प्रक्रिया, गोठ्यातील आरोग्याचं व्यवस्थापन असेल, ब्रीडिंग असेल, वासरू संगोपन असेल, कालवडींचं संगोपन असेल, अशा वेगवेगळ्या विषयांवरती आपण त्यांच्या गोठ्यामध्ये चर्चा केली. त्यांच्या गोठ्यामध्ये त्यांनी नाविन्यपूर्ण काय काय केलं या गोष्टींविषयी बघितलं. तर खरंच ही गोष्ट अतिशय सुंदर आहे आणि आत्ता बऱ्यापैकी आपला गोठा हा फिरून झालेला आहे. तर पशुपालक बंधूंनो, मी तुम्हाला आता सगळ्या गोठ्याचा व्ह्यू दाखवला की गोठ्यामध्ये ते काय काय करत असतात, कशा पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करत असतात, त्यांच्या गोठ्यामध्ये ते त्यांच्या जनावरांना कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करून देतात हे देखील सांगितलं. म्हणजे जसं की स्टार्टिंगपासून की ते त्यांच्या गोठ्यामध्ये ब्रीडिंग कसं करतात, वासरांचं संगोपन कसं करतात, कालवडींचं संगोपन कसं करतात किंवा दुग्ध उत्पादन चांगल्या पद्धतीचं यावं त्यासाठी काय करतात, त्यानंतरनं शेणखतावरती प्रक्रिया करत ते कशा पद्धतीनं करतात, बऱ्याच गोष्टींविषयी आपली चर्चा झाली. चाऱ्याचं व्यवस्थापन असेल याविषयी आपली चर्चा झाली. अशा पद्धतीनं ते त्यांच्या गोठ्यामध्ये व्यवस्थापन करत असतात. अशाच पद्धतीचं व्यवस्थापन आपणही आपल्या गोठ्यामध्ये करा, जेणेकरून हा व्यवसाय आपल्याला अधिक परवडेल आणि चांगल्या पद्धतीचा नफा कमवून देईल. म्हणून अशा पद्धतीच्या गोठ्यांमध्ये जास्त तोटे होत नाहीत. म्हणून मुक्तसंचार गोठा हा सगळ्यात महत्त्वाचा गोठा असतो. त्यामध्ये गायी आनंदी राहतात, चांगल्या राहतात आणि आपल्याला फायदाही भरपूर होतो. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन गोठ्यासोबत. तोपर्यंत धन्यवाद.